Ahmednagar दक्षिणचा नवनिर्वाचित खासदार निलेश लंकेच्या जवळच्या सहकाऱ्यावर विजय आवटी समर्थकांच्या वतीनं प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये नगर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी विजय मिळवला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र आणि विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा लंके यांनी पराभव केला. या विजयानंतर पारनेर तालुक्यामध्ये राजकारण पेटलं असून समर्थक आमने सामने आले आहेत. लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर हल्ला झाला, यामुळं एकच खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकानंतर पारनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गटातटाचं राजकारण सुरू झालंय. लंके यांच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे आमने सामने आले आहेत. लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्या गाडीवर पारनेर बस स्थानकाजवळ हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालं. सुदैवाने त्यांना जास्त इजा झालेली नाही, मात्र त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
सर्वप्रथम राहुल झावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनियोजित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्याभोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपिग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे. एक साधारणतः पाच ते सात मिनिटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलं आहे.
चा निकाल आला आणि आता पारनेरमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला म- हाणामाऱ्या सुरू अ, बघ- बघायला मिळत आहे, राहुल झावरे जे आहेत, निलेश लंके यांचे स्वीय साहेब, त्यांना देखील मारहाण झालेली आहे. काय कसं बघताय घटनेकडे तुम्ही काय?
असं आहे, कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात, जय आणि पराजय. या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे, जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजयसुद्धा पचवता आला पाहिजे. आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही, परंतु त्यांनी त्याच्या राहुल झावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला. त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला, गळा दाबला, त्याच्यावरती चॉपरचे वार झाले. जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं? जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे. त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
N T V news Marathi, Ahmednagar.